इंद्रायणीचं पसायदान. सात जानेवारी. प्रयोगाच्या जनुकीय साखळ्या. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचन डॉक्टर कल्पना संतोष मुळावकर. स्थिती आणि गती ह्यांचा सम्यक अभ्यास प्रायोगिक पद्धतीनं करणारं विज्ञान मात्र स्थितिशास्त्र नसून गतिशास्त्र आहे. गती हा विज्ञानाचा ध्यास तर प्रगती हा श्वास आहे. प्रगतीसाठी स्थिती आणि गतीचा अभ्यास करावा लागतो. त्याशिवाय स्थित्यंतर आणि गत्यंतर घडत नाही हे विज्ञानाला चांगलं माहिती आहे. प्रगतीला आरंभ असतो पण शेवट नसतो. प्रगतीचा अनुवंश अनंताचा असतो. त्यामुळं प्रगती अनंताकडं धावत असते. अनंताचा शोध घेत असताना अनंताचा बोध घेत असते. अनंताचा शोध आणि बोधही अनंत असतो. कितीही शोधला अनंत तरी शोधायचा राहिलेला अनंत बाकीच असतो. ह्या बाकी राहणाऱ्या अनंतातच पुढच्या प्रगतीची साध असते. प्रगती योगायोगानं नव्हे तर प्रयोगानं होत असते. प्रयोगात योग असतो, अयोग नसतो. प्रयोगात शास्त्रीय जिद्द, शास्त्रीय चिकाटी, शास्त्रीय शिस्त, शास्त्रीय कष्ट, शास्त्रीय उत्साह, शास्त्रीय धीर, शास्त्रीय गांभीर्य, शास्त्रीय एकाग्रता, शास्त्रीय आस्था, शास्त्रीय आत्मविश्वास, शास्त्रीय खिलाडू वृत्ती, शास्त्रीय उत्तरदायित्व, शास्त्रीय प्रशासन, शास्त्रीय खुलेपणा, शास्त्रीय स्वातंत्र्य, सा शास्त्रीय सर्जकता आणि अशा मूल्यांची सूत्रबद्ध गुंफण असते. प्रयोग हे कधीही संपण्यासाठी आणि संपविण्यासाठी नसतात. संपणं आणि संपवणं ही प्रयोगाची रीती नसते, तर स्वतः शाश्वत राहणं आणि इतरांना शाश्वत ठेवणं ही प्रयोगाची नीती असते. प्रयोगाच्या जनुकीय साखळ्या शाश्वताच्या असतात. म्हणूनच प्रयोगाचं उत्पादित माणसाच्या प्रकृतीला आणि संस्कृतीला शाश्वताचं पोषणमूल्य देत असतं. प्रयोगाच्या उत्पादिताची पोषणमूल्य सगळ्यासाठीच असतात. ती सगळ्यांनाच शास्त्रीय आनंद देत असतात. एखाद्या प्रयोगात जेव्हा अनेकाचा आनंद सहभाग कृतिप्रवण असतो तेव्हा तो प्रयोग प्रकल्पयोग ठरत असतो. प्रकल्प प्रयोगाचा उत्पादिताची पोषणमूल्य अधिक सकस असतात. विज्ञान प्रकल्प प्रयोगाच्या पोषणमूल्यांची जाणीव आज प्रकर्षानं आणि प्रहर्षानं व्हावी ह्यामागं एका आंतरराष्ट्रीय प्रकल्प प्रयोगाची घटना आहे. आणि विशेष म्हणजे आपली राष्ट्र ह्या आंतरराष्ट्रीय प्रकल्प प्रयोगात सहभागी आहे. दिनांक सात जानेवारी दोन हजार एकला भाताच्या जनुकीय साखळ्या समजून घेण्याच्या आंतरराष्ट्रीय प्रकल्प प्रयोगात आपला भारत देश सानंद सहभागी झाला आहे. सहभागाचा हा आनंद निश्चितच शास्त्रीय आहे. त्यामुळं तो अधिकच निर्भेळ, निर्व्याज आणि निखळ आहे. भाताच्या जनुकीय साखळ्यांचं आकलन झाल्यावर भातातील पोषणद्रव्य वाढविणं शक्य होणार आहे. भातातील पोषणद्रव्य वाढविणं ही आपल्या देशाची मूलभूत गरज आहे, कारण भात हे आपल्या देशातील लोकांचं मुख्य अन्न आहे. अन्नपदार्थातील पोषणद्रव्य वाढली की माणसाच्या मेंदूतील विचारद्रव्य वाढतात. सकस पोषणद्रव्यातून सकस वि विचारद्रव्यांची निर्मिती होते. विचारद्रव्य कधीच स्वस्थ बसत नसतात. विचारद्रव्य सक्रिय असतात. त्यांच्या एकमेकांशी सतत अभिक्रिया घडत असतात. ह्या अभिक्रियांना गतिमान करण्यासाठी काही विचारद्रव्य उत्प्रेरकांचं कार्य पार पाडतात. सकस विचारद्रव्यांच्या अभिक्रियांमधून सुविचार उत्पादित होतात. सुविचार संप्रेरकाचं कार्य करतात. सुविचार सद्वर्तनाला संप्रेरित करतात. हे संप्रेरण सुगंधाचं असतं, सुमनांचं असतं. सद्वर्तनाला पुन्हा नव्या सुविचारांची सुगंध पालवी फुटत राहते. मूल्ये उन्मेषित, पल्लवित आणि प्रफुल्लित होत राहतात ती अशीच. सुगंधाची वलय विस्तारत जातात ती अशीच. आणि सुगंध ही तर सुमनाच्या आत्म्याची कृतीप्रवण भाषा असते, जी सगळ्यांनी ऐकावीशी वाटते आणि म्हणूनच ती बोलावीशी सुद्धा. धन्यवाद.